मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं औंधकरांचं MI केसरी म्हणून ज्या मैदानाकडं बघितलं जातं, ज्या मैदानाचा बऱ्याच वर्षापासून उल्लेख केला जातो, असे एक भव्यदिव्य असं नामांकित मैदान आज संपन्न होणार आहे. आणि तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की टॉपचं मैदान म्हणलं की त्या मैदानामध्ये पळण्यासाठी बरीच टॉपची बैलं ही येत राहतात. तशाच प्रकारे आजच्या मैदानातील टॉपचा पायरा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तो टॉपचा पायरा म्हणजे बकासूरचा पायरा. सर्वांना आतुरता असते जाणून घेण्याची. तर मित्रांनो, त्याच प्रकारे आपण जाणून घेऊया की बकासूरचा पायरा आजच्या या औंधच्या मैदानामध्ये नक्की कोण असणार. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. मित्रांनो, आत्ता एका तासापूर्वी बकासूर मैदानासाठी रवाना झालेला आहे आणि आपण पाहतोयच की रवाना झाल्यानंतर एक 2 तासानंतर बकासूर मैदानामध्ये पोचतोय. त्यामुळे मित्रांनो, 8 ते 9 वाजेपर्यंत बकासूर औंधच्या मैदानामध्ये नक्की आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरचा पायरा आपण गेल्या मागील 2 वर्षामध्ये पाहतोय की औंधच्या मैदानामध्ये बकासूरचा एक टॉपचा पायरा आणि फिक्स पायरा आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू गेल्या 2 मैदानामध्ये 2 वर्षी औंधाच्या दोन्ही वर्षी बकासूरसोबत पाळलेला हा कळंबीकरांचा शंभू. मित्रांनो, चालू सीझनला टॉप स्पीडमध्ये सुद्धा पळणारा हा शंभू आपल्याला आज बकासूरसोबत पळताना दिसणार आहे. मित्रांनो, शंभू आणि बकासूर ही सुपरफास्ट गाडी पळेल. ह्या गाडीबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.